Shri Shantadurga देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव गुरुवारपासून सुरू. पहिल्या दिवशी आपापसातील वादांमुळे वातावरण तंग. यात्रा निर्विघ्न पार पडण्यासाठी प्रशासन व पोलीस विभागाचे शर्थीचे प्रयत्न सफल. वडाचा पाट येथील श्रीदेवी शांतादुर्गा देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव पौष पौर्णिमा गुरुवारपासून सुरू झाला. मात्र दोन गटात वादंग निर्माण झाल्याने वार्षिक जत्रोत्सवात तणाव निर्माण झाला. रात्र उशिरा प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे, तहसीलदार वर्षा झालटे, पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी धाव घेत समेट घडवून आणला. दरवर्षीप्रमाणे पौष पौर्णिमेला वडाचा पाट येथील श्रीदेवी शांतादुर्गा देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव यंदा गुरुवार 25 जानेवारीपासून सुरू झाला. मात्र गेली अनेक वर्षे दोन गटात धार्मिक कार्यक्रमावरून वाद सुरू आहेत. पुढे हे वादातीत प्रकरण कोर्टात गेले. त्यातील श्रीदेवी शांतादुर्गा रवळनाथ मंदिर ट्रस्टच्या बाजूने निकाल लागला. यामुळे यंदाचा वार्षिक जत्रोत्सव साजरा करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले. गेली अनेक वर्षे हा जत्रोत्सव श्री क्षेत्र वडाचा पाट ग्रामस्थ करीत आहेत. शिवाय या मंडळाच्या माध्यमातून देवीच्या मंदिराच्या विकासासाठी अथक प्रयत्न त्यांनी केले. दरवर्षी 5 दिवस विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमातून हे मंडळ गेली अनेक वर्षे जत्रोत्सव करत आहेत. येथील मंदिर विकास, परिसर विकास, टॉयलेट सुविधा तसेच अत्याधुनिक भोजन कक्ष या मंडळाच्या माध्यमातून झालेले आहेत. त्यांनीही यंदा वार्षिक जत्रोत्सवाची जय्यत तयारी केली होती. तसे त्यांनी ठिकठिकाणी फलक लावले होते. न्यायालयाच्या निकालानुसार श्रीदेवी शांतादुर्गा रवळनाथ मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने यावर्षी जत्रोत्सवाची जोरदार तयारी करण्यात आली. त्यांनीही बॅनर ठिकठिकाणी लावले, कमानी उभारल्या. या पार्श्वभूमीवर वाद होण्याची शक्यता असल्याने गुरुवारी पोलीस तुकड्या मंदिर परिसरात दाखल झाल्या. ट्रस्टच्या वतीने रूढी परंपरेप्रमाणे श्री रवळनाथ मंदिर येथून तरंग शांतादुर्गा देवस्थानात जाण्यासाठी सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत निघाल्या. 20 वर्षांनी हे तरंग रवळनाथ मंदिरातून शांतादुर्गा देवस्थानात जाणार असल्याने गावात आनंदी वातावरण होते. ठिकठिकाणी या तरंगाचे स्वागत करण्यात आले.
सुरुवात करा.
श्रीदेवी शांतादुर्गा रवळनाथ मंदिर ट्रस्ट आणि या संपूर्ण वडाचापाट गावाच्या आजच्या पौष पौर्णिमेच्या निमित्ताने आज आमच्या श्रीदेवी शांतादुर्गा मातेचा जत्रोत्सव आज पार पडत आहे. या उत्सवाचा पहिला दिवस म्हणजे संपूर्ण रवळनाथ मंदिरातून आमचे 12 पाचाचे देव सर्वजण आज बाहेर पडून आज जत्रेच्या पहिल्या दिवशी देवीच्या ज्या मंदिरामध्ये आज विराजमान होणार आहेत.
वडाचापाट गाव हे अत्यंत सुंदर असं आणि प्रेक्षणीय स्थळ आहे आणि या गावची ग्रामदैवत कुलदैवत शांतादुर्गा माता हिचा वार्षिक उत्सव दरवर्षीच चांगला साजरा होतो. परंतु यावर्षी गावकऱ्यांमध्ये एक विशेष उत्साह आहे, कारण यावर्षी जवळपास 20 वर्षांनी जी रूढी होती, पारंपरिक रूढी, जी रवळनाथ मंदिरातून निशाणा ती निघतात, गाववाले सगळं एकत्र येऊन वाजत गाजत उत्साहाने ती देवीच्या देवळात नेतात. आणि तो आपण बघितलं तर महिलांचा यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. आणि मुंबईपासून जे सगळे आमचे ग्रामस्थ या ठिकाणी चाकरमानी होते ते सगळे आज गावामध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे इथले जे आमचे ग्रामस्थ आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठा उत्साह आहे की सगळे आमचे एकत्र आमचं कुटुंब आलेलं आहे. या गावाला 9 वाड्या आहेत आणि 9 वाड्यातले सगळे गावकरी आज या ठिकाणी जत्रेसाठी उपस्थित राहिलेले आहेत.
20 वर्षाच्या नंतर आज गावराटी पुन्हा पूर्ववत चालू झालेली आहे. तेच त्या गावात त्या ग्रामस्थांचा जो उत्साह आहे तो आज आम्ही आनंद बघतो आहे. हेच आम्हाला आईने जे शांतादुर्गा देवीने जे आमच्यासाठी सत्याचा जो न्याय आहे तो सत्याचा न्याय आम्हाला दिलेला आहे आणि त्याच्या मार्गाने आम्ही चाललो.
आज तमाम मंडळ, तमाम भक्तगण हे ग्रामस्थ या सोहळ्याला सगळे सामील झालेले आहेत.
ग्रामस्थ
तर आज आमच्या दरवाजातून देव जाताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे.
आज किती आमचं माझं लग्न झालं जवळजवळ 30-32 वर्ष झाली, तर ह्या वर्षी ट्रस्टच्या माध्यमातून आम्हाला ह्या जत्रेचा आनंद लुटता येत आहे.
माध्यमातून.
त्याबद्दल आम्हाला भरपूर आनंद आम्हाला होत आहे.
मधले आहोत. त्याच्यानंतरची जी 2000मध्ये जी पिढी आली त्या पिढीला सुद्धा काही माहीत नव्हतं की हे कसं असतं, देवस्थानाच्या रूढी परंपरा, राठी, गावराठी हे काय असतं हे काहीच माहीत नव्हतं. आता हे जे ह्या ट्रस्टच्या माध्यमातून झालं आहे किंवा न्यायालयाने जो योग्य निर्णय दिला, न्यायालयाने जो पाठपुरावा केला सगळ्या गोष्टींच्या पुराव्यासहित, कुठे चुकीचं होत होतं, कुठे चुकीचं नाही झालं पाहिजे, जे ट्रस्ट किती योग्य रीतीने हे कारभार करू शकते किंवा चालवू शकते, हे खूप चांगलं वाटतं. आणि येणाऱ्या ज्या पिढीला याच्यातून खूप प्रेरणा मिळेल आणि हिरिरीने भाग घेतील याच्यामुळे तरुण पिढीसुद्धा, शिकलेली पिढीसुद्धा.
धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप, कारण हे लहानपणापासून हे आम्ही कधीच कधीच बघितलं नव्हतं की हे प्रत्येकाच्या घराकडून देव जातात, ह्या तरंग वगैरे जे नाचवतात, खांबकाठी वगैरे ह्या.
तासाभराने हे तरंग शांतादुर्गा देवस्थानच्या परिसरात शिरले. मात्र येथे महिला वारेसुतांनी त्यांची वाट अडवली. एकापाठोपाठ येणाऱ्या महिला वारेसुतांनी तरंग देवीच्या गाभाऱ्यात जाण्यास मज्जाव केला. त्यामुळे मंदिर परिसरात व मंदिरात वादग्रस्त वातावरण निर्माण झाले. झटापटी देखील झाली. तेथे तैनात असलेल्या पोलिसांनी हस्तक्षेप करून वातावरण आटोक्यात आणले.
प्रचंड गोंधळात तरंग देवीच्या गाभाऱ्यात पोहोचले. तब्बल 20 वर्षांनी श्रीदेव रवळनाथ मंदिरातून हे तरंग देवीच्या गाभाऱ्यात पोहोचले. दरम्यान येथे प्रचंड गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी हस्तक्षेप करून वातावरण आटोक्यात आणले. पोलीस उपनिरीक्षक नितीन नरळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस व होमगार्ड पथकाने हे वातावरण आटोक्यात आणले. शिवाय त्यानंतर तेथे आरती, नामस्मरण आणि भजन संपन्न झाले. मात्र पुढे वादाची चिन्हे दिसू लागल्याने प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे, तहसीलदार वर्षा झालटे, पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी रात्र उशिरा धाव घेतली. प्रारंभी त्यांनी देवीचे दर्शन घेतले. या ठिकाणी श्री क्षेत्र वडाचा पाट ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली व देवीच्या प्रांगणात दोन्ही गटांना समोरासमोर बसून प्रत्येक मुद्द्यावर अत्यंत कुशलतेने तोडगे काढले. तासभर चाललेल्या चर्चेत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. यावेळी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. श्री शांतादुर्गा देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव अशांतता शमविण्यासाठी जणू प्रशासन व पोलीस विभागाने शर्थीचे यशस्वी प्रयत्न केले. त्यांच्या रूपाने शांतादुर्गा धावून आल्या असल्याची भावना आहे. 29 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या जत्रोत्सवात दोन्ही गटांनी एकमेकांना समजून घेणे व सहकार्य भावनेने काम करण्याचे ठरविण्यात आले. Number 1 Nirdhar news, Malvan.
माता की
जय.